नमस्कार मंडळी. मंडळी, खरंच तर हा विषय कधी मांडायचाच नव्हता आणि सांगायचा सुद्धा नव्हता, परंतु समाजाने भाग पाडलं. समाज काय बोलतो, कसा बोलतो, जे मुंबईला आले नव्हते त्यांच्या आजही प्रतिक्रिया काय आहेत, संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्याविषयी काय बोलतात, आमच्यासारख्याच्या विषयी काय बोलतात, काय काय सुनवतात, हे खरं तर मी सांगण्याचा विषय नव्हता, खरं तर ही गरजसुद्धा नव्हती, परंतु राहावलं गेलं नाही म्हणून तुमच्यापर्यंत हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतो. कारण तर मला काही वावा पाहिजेत नाही किंवा मला प्रसिद्धी पाहिजेत नाही. खरं तर संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांचा स्वयंसेवक म्हणून जी काय आपली हिंगोलीची टीम आहे त्या टीममध्ये सुद्धा मी जवळपास मागचे जे काय आपण मुंबईला गेलतो त्यावेळेस सुद्धा काम केलं आणि आजही मुंबईला आलोच होतो. मागच्या वेळेस आता आपण 2 दिवसा 4-8 दिवसापूर्वी गेलो होतो त्यावेळेस सुद्धा आपण आलो होतो. आणि संघर्षयोद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे गावगाव बैठकीसुद्धा घेतल्या. घरची परिस्थिती अशी झालेली आहे त्या कार्यक्रमाच्या टायमाला अक्षरशः सुरुवातीला आपण गाव लेवलच्या बैठकी घेतल्या, प्रत्येक ठिकाणी आपण गाव लेवलवरती बैठकी घेतल्या. कोणी नेता समोर येत नव्हता, सर्वसामान्य लोक ज्याच्या परीने ते गाव बैठकी घेत होत्या. आणि अक्षरशः आम्ही रात्री 2 वाजता, 3 वाजता, कधी कधी 2:30 वाजता रिसोडच्या म्हणजे बाउंड्रीपर्यंत गेलो, ते सुद्धा मोटरसायकलवर भर पावसात गेलो. आणि त्यानिमित्त सांगायचं तात्पर्य म्हणजे जी काही घरची परिस्थिती होती, म्हणजे माझ्या पत्नीची परिस्थिती बिकट झाली होती, खूप त्रास होत होता, ताप येत होती जात होती, ताप येत होती जात होती. आणि त्यानंतर मी थांबलो नाही, परंतु त्यानंतर मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर परत तब्येत एवढी खालावली की त्यांना वाशिमला ॲडमिट केलं, हिंगोलीला ॲडमिट केलं आणि आज कुठेतरी तब्येत जागेवर आली. 40-45 हजार रुपये लावल्यानंतर कुठेतरी तब्येत जागेवर आली. परंतु समाज एवढा विचित्र आहे, माझ्यावर तर सोडा, परंतु जरांगे पाटील यांना किती पैसे मिळाले, त्यांनी तुम्हाला पैसे किती दिलेत, असे प्रश्न विचारणारे लोक सुद्धा आहेत. या लोकांना मला सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, जे मुंबईला आले त्यांना माहिती आहे त्या ठिकाणी आल्यानंतर काय हाल झाले पहिल्या दिवशी, कसे झोपले, कुठे राहिले, कुठे रस्त्यावर झोपले, काय खायला भेटलं, कसे त्या ठिकाणी आपण सगळा प्रवास केला. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला हैदराबाद गॅजेट लागू झालं. हे काही सुखाने झालं नाही, हा काही एका दिवसाचा प्रयत्न नव्हता. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जवळपास 10 ते 11 वर्षापासून हा लढा सुरू होता. आणि त्यानंतर सुरुवातीला मुंबईला गेल्यानंतर शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी सापडल्या, त्याच्यातून मोठ्या संख्येने मराठा समाज हा ओबीसीत गेला. त्यानंतर आता हैदराबाद गॅजेट आलं, त्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून सुद्धा असंख्य मराठा समाज आता ओबीसीत जाणार आहे.
तो सुद्धा पूर्णपणे, याला कोणत्याही प्रकारचे दुमत नसावे. कारण तर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा अभ्यास पुरेपूर्ण झाला होता आणि त्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटीलवर जर आपण नाव बोट ठेवत असेल, त्यांना किती पैसे मिळालेत, किती पैसे कमावलेत, त्यांच्या घरावरती काय आहे ते आजही तुम्ही जाऊ शकता आणि पाहू शकता. जे पूर्वीला पत्र होते, जे फुटके पत्र होते ते आजही आहेत. जे दोन खोलीचं घर होतं ते आजही आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही. आणि अशा प्रामाणिक माणसाला या ठिकाणी नाव बोट ठेवण्याचं काम काही लोक करतात. आणि जे काही नाव बोट ठेवणारे लोक असतील ते घरीच बसलेले होते, ते काही कुठं बाहेर गेले नव्हते. आता तेच लोक सर्टिफिकेट काढण्याकरता सगळ्यात पुढे असणार आहेत आणि हेच लोक नाव बोट ठेवणार आहेत. जी काही परिस्थिती आहे आजची, माझी तर सुद्धा तब्येत त्या ठिकाणी ते आपण मीडियाच्या माध्यमातून काही न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, सोशल मीडियाच्या माध्यमातून झोप वगैरे, जागरण वगैरे अशा गोष्टी झाल्या. त्याच्या ठिकाणी पावसात भिजलो आणि तब्येत खालावली गेली, घरच्याची तब्येतसुद्धा खालावली गेली. इतकं असताना प्रामाणिकपणे काम केल्यानंतर सरचं घरचं जे काही दुकान असेल, ऑनलाईन सेंटर असेल, आधार सेंटर असेल, हे सगळं बंद करून असताना अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया जर येत असतील तर त्या लोकांची क्यू वाटते. कारण तर समाज कोण्या दिशेने जातो, समाजाला जरांगे पाटील यांनी काय मिळवून दिलं, समाजाला जे आतापर्यंत 75 वर्षात काही मिळालं नव्हतं ते जरांगे पाटील यांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं. परंतु या गोष्टीची आपल्याला जाणीव नसावी म्हणून असे जे काही कमी बुद्धीचे लोक असतील ते विचार करतात. आता या संदर्भात अशा प्रतिक्रिया येत असतील, संघर्षयोद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांना आपण कधी ओळखणार हेच मुळात समजत नाही. मला सांगण्याचा विषय होता, जे प्रामाणिकपणे काम करतात संघर्षयोद्धा म्हणून दादा जरांगे पाटील त्यांना सुद्धा नाव ठेवलं जातं आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोक असतील त्यांना सुद्धा नाव ठेवलं जातं. आणि हे लोक कोणाच्या बुद्धीने चालतात हेच मुळात समजत नाही. इतकंच बोलतो आणि थांबतो.